गांधीपुल येथे राह फाउंडेशन मुंबई पालघर प्रकल्प आयोजित जागतिक महिला दिन मेळावा साजरा. जागतिक महिला दिनानिमित्त मुंबई येथील राह फाउंडेशनने पालघर प्रकल्प येथे कार्यक्रम आयोजित केला होता. जागतिक महिला दिनाच्या या कार्यक्रमात एकूण 255 महिलांचा सहभाग होता. तसेच त्यात वैयक्तिक खेळ, संगीत खुर्ची, लिंबू चमचा, गोट्यांचा खेळ, गाणे हे खेळ घेऊन सहभागी महिलांना बक्षीस म्हणून राह फाउंडेशनची ट्रॉफी, सन्मान चिन्ह देण्यात आले व तसेच उपस्थित महिलांची जेवणाची व्यवस्था केली होती. सर्व सहभागी महिलांना एक स्कार्फ देण्यात आला व आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जागतिक महिला दिनी कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन प्रकाश वाघ sir, Jhole sir, Dhamoda sir, Bhusara sir, Dasharath Mokashi, Ambadas Bhoye, Sandeep Khonde, Akash Jadhav, Dinkar Doba, Ishwar Chandre, Hemant Shingade, Champa Burange, Pratibha Khorgade आणि राह फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबळी, पालघर.